गणेश लोकराजमाता आयदे देहोळकर त्यांच्या नेतृत्वा धरून आम्ही धनगर समाज बांधवाचं आमचं सत्तर वर्षापासूनचं जी एस टीचं प्रमाणपत्र आत्तापर्यंत आलेल्या प्रत्येक सरकारनं आम्हाला कोपराचा गोळ के लावायचं केलेलं आहे आताही आम्ही शेवटचं आमरण उपोषण आम्ही तर करण्याचं ठरवलं आज पंधरा तारखेपासून येणाऱ्या काळात आम्हाला ई एसटीचं प्रमाणपत्र देऊन त्या सत्तेत बसलेल्या सरकारनं आमचा अभिमान आमच्या धनगराचे ते, ते, ते आज होत आहे ते पूर्णतः बंद करावी आणि आमच्या जो न्याय आहे जो आमचा अधिकार आहे आणि जे आम्हाला सत्तर वर्षापूर्वी जे भेटलेलं आहे ते आता देण्याचं काम ह्या सरकारने करावं आणि जे आमच्या हादापेष्टा जे आमच्या लेकरबाळांची पुढे भविष्यामध्ये होणार आहे ते थांबवावी किती जण आंदोलन करत आहेत आम्ही जण आहेत आमचे इथे जण आम्ही आजपासून उपोषणा बसलेला